जग. तुझ्या हाताची चव जणू कल्पना, दीक्षाच्या स्वप्नाचं गंध होडी, तुझ्या स्वयंपाकाची खासियत. तव्या.
नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत एक मिठाईचा प्रकार, ते सुद्धा घरच्याच साहित्यांमध्ये तयार होणारी ही बर्फी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण काय साहित्य घेतलंय ते बघूयात. पण त्याआधी अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Diksha's recipe मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण बघूयात की या बर्फीसाठी काय साहित्य लागणार आहे. सहसा या बर्फीसाठी बाहेरचं काहीच आणायची गरज नाही, घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांमध्येच ही दाणेदार अशी बर्फी तयार होते. त्यासाठी मी इथं घेतलेली आहे ही, जेव्हा आपण तूप काढतो ना त्यावेळी त्याच्यामध्ये जी खर राहते खाली, ती खर आहे, ती खर मी घेतलेली आहे दीड वाटी. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या खरेचं काय करायचं, कुणी चपाती घालून त्याचा मलिदा करून खातात, तो सुद्धा खूप छान लागतो, पण याच्यापासूनच आपण आज बर्फी बनवणार आहोत. तर ही खर आहे दीड वाटी. इथे मी मैदा घेतलेला आहे, मैदा आहे अर्धी वाटी, साखर आहे एक वाटी आणि मी तूप घेतलेलं आहे, हे साजूक तूप आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही इथे वनस्पती तूप सुद्धा वापरू शकता. तर हे तूप मी घेतलेलं आहे, तीन ते चार चमचे मी हे वापरणार आहे आणि वेलची पूड आहे एक चमचा. तर सगळ्यात आधी मी इथे जाडबुडाची एक कढई अशी ठेवलेली आहे, त्यामध्ये मी जे घेतलेलं तूप आहे ते घालणार आहे. तीन चमचे तूप मी यामध्ये घालते. तूप छान गरम होऊ द्यायचंय आणि मग आपण जो मैदा घेतलेला आहे ते मी याच्यामध्ये भाजून घेणार आहे. हे बघा, तूप छान गरम झालेलं आहे. आता जो आपण मैदा घेतलाय ते मी याच्यामध्ये घालून घेते. छान असं हलवत हलवत छान खरपूस असा हा मैदा भाजून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत. हा मैदा मी तीन ते चार मिनिटे छान असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल ह्याला छान असं तूप सुटू लागलंय. आता आपण हे अजून फक्त दोन मिनिटे अजून छान भाजून घेऊयात. हलका तांबूस रंग येईपर्यंत आपण हे भाजणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची आहे. मंद गॅसवरच हा मैदा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मैदा छान असा भाजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण जी दीड वाटी खर घेतलेली होती ते घालणार आहोत.
पूर्ण खर आपण याच्यामध्ये घालून घेतले आणि छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने मैदा आणि ही खर छान मिक्स करून घ्यायचे. याला सुद्धा छान तूप सुटतं. काय मस्त सुवास येतोय ना. खरपूस भाजलेला मैदा आणि ही तुपाची खर, खूप सुंदर वास येतोय. हे बघा, याला सुद्धा छान असं तूप सुटू लागलंय. अजून दोन मिनिटे आपण हे छान भाजून घेऊयात. मस्त दाणेदार रवाळ अशी ही बर्फी तयार होते. तोंडात टाकताच विरघळते. हे बघा, छान तूप सुटलेलं आहे याला. हे आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत. हे छान भाजून झालेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यासाठी आपण एक पाक तयार करणार आहोत. आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक भांड ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही एक वाटी साखर घालून घेते. आपण एक वाटी साखर घातली, त्यासाठी आपण याच्यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घालणार आहोत. हे बघा, म्हणजे तीन ते चार चमचे इतकं पाणी आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये, थोडासा मऊच पाक बनवायचा आहे. या पद्धतीने आपण एक छान असा पाक तयार करून घेणार आहोत. साखर विरघळेपर्यंत मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. एकदा का साखर विरघळली की तुम्ही हा गॅस मंद करून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची आहे. आपल्याला एक तारी पाक नकोय, मी पुन्हा पुन्हा सांगते. थोडासा मऊच पाक हवाय आपल्याला. मी जे साहित्य दिलंय त्या प्रमाणात तुम्ही आहे तसं घ्या, अजिबात चुकणार नाहीये. आणि भीती तर अजिबातच घेऊ नका, पाक जमेल की नाही, होईल की नाही. एकदम सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेलं आहे. मी दाखवेनच की पाक कसा तयार झाला हे ओळखायचं ते सुद्धा मी सांगेन. त्यामुळे भीती अजिबात घेऊ नका. तुम्ही जर मनामध्ये भीती घेतली तर आपला पदार्थ नक्कीच यशस्वी होत नाही, कुठेतरी चूक निर्माण होते. त्यामुळे भीती महत्वाची घेऊ नका, निगेटिव्हिटी नका घेऊ, पॉझिटिव्ह राहा. तुमचा पदार्थ मस्त आणि उत्तमच तयार होईल. हे बघा, आपला छान पाक तयार झालेला आहे. हे बघा, हळूहळू थेंब थेंब याच्यातून पडत आहे. थोडीशी तार दिसते याच्यामध्ये, तुम्हाला मी दाखवते. बघा, हे बघा, तार येते एक तार, असा पाक तयार झाला पाहिजे, म्हणजेच आपला पाक तयार आहे. आता आपण गॅस करतोय बंद आणि जे आपण मैदा आणि खर भाजून घेतली होती त्याच्यामध्ये हा पाक घालणार आहोत. गॅस बंदच आहे, गॅस बंद ठेवलेला आहे मी आणि हे याच्यामध्ये घालून घेते. पूर्ण पाक मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊयात. हे अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग हे गॅसवर ठेवायचं आहे, गॅस चालू करून. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे हे. आता मी गॅस चालू करते आणि मंद गॅसवर आपण हे थोडंसं भाजून घेणार आहोत. मी गॅस चालू केलाय आणि त्याची फ्लेम मंद ठेवली. तर हे थोडंसं घट्ट होईस्तोपर्यंत आपण हे छान मिक्स करत करत हलवून घेऊयात. बर्फी सेट करण्यासाठी मी या पद्धतीचा टीन घेतलेला आहे. तुम्ही ताटात सुद्धा ही बर्फी सेट करू शकता. माझ्याकडे टीन आहे म्हणून मी वापरते. याच्यामध्ये मी एक बटर पेपर घातलेला आहे. हे बघा, बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडासा मैदा यावरती असं स्प्रिंकल करू शकता, थोडंसं तूप लावून. आता या बटर पेपरला मी छान असं तूप लावून घेते सगळ्या बाजूने, म्हणजे आपली बर्फी खाली चिकटणार नाही त्यासाठी. खरं तर या बर्फीमध्ये तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकतो, कारण आपण ते बाइंडिंगसाठीच वापरतो. फक्त गव्हाच्या पिठाची चव थोडीशी वेगळी लागते, मैद्याने चव छान येते म्हणून मी मैदा वापरलाय. तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. हे पूर्ण टीन मी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. हे बघा, छान असं हे घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त हलवत हलवत मी याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान रवा दाणेदार असं, जे तुम्ही बाजारामधून कलाकंद आणता ना, सेम त्याच पद्धतीची ही बर्फी बनून तयार होते. हे बघा, हे मिश्रण आता छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपण हे बर्फीच्या टीनमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, याला छान असं तूप सुटलेलं आहे कडेने, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान तूप सुटू लागलेलं आहे. आता हे मिश्रण आपण या केकच्या टीनमध्ये काढून घेऊयात. त्या अगोदर आपण जी वेलची पावडर घेतली होती ती घालून घेणार आहोत. यात कोणताच इसेन्स वापरायची गरज नाहीये.
या वेलचीनेच खूप छान चव येते, सुवास सुद्धा खूप छान येतोय. आता हे आपण या केकच्या टीनमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. वेलची पावडर घालताना नेहमी शेवटच घालायची, म्हणजे त्याचा सुवास आहे तसा राहतो. आता हे मिश्रण मी या केकच्या टीनमध्ये काढून घेते. बघा, मस्त हे बर्फीचं मिश्रण तयार झाले आहे. आता मी हे या टीनमध्ये सगळं मिश्रण काढून घेते या पद्धतीने. सगळं मिश्रण मी या केक टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. हे छान एकसारखं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी दिसताना सुद्धा छान मस्त आणि सुंदर दिसते. हे बघा, एकसारखं मी हे स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी काही ड्रायफ्रुट्स घालणार आहेत. तुमच्याकडे असतील तर तुम्ही घाला, नाही घातले तर काहीच हरकत नाही. फक्त काय होतं ना, चव वगैरे बदलत नाहीये, पण दिसताना बर्फी ना सुंदर दिसावी म्हणून मी यावरती ड्रायफ्रूट घालणार आहे. मी इथे बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे, ते घालून घेते. काय मस्त सुंदर दिसते नाही बर्फी. तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही. हे थोडंसं सेट करून घेते मी, म्हणजे दाबून घेते याच्यावरती. आणि बर्फी सेट होण्यासाठी मी हे मिश्रण अर्धा तास असंच ठेवणार आहे. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाहीये, रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे. अर्ध्या तासासाठी मी याला असंच ठेवते. अर्ध्या तासांनी आपण बघूयात बर्फी कशी सेट झाली ती. काय मस्त दिसते ना, सेम कलाकंद वाटतोय की नाही? सेम हलवाईच्या दुकानामध्ये जसा कलाकंद मिळतो सेम तीच टेस्ट येते या बर्फीला. म्हणूनच मी पहिल्यांदा सांगितलं होतं की आपण घरच्याच साहित्यांमध्ये खूप छान दाणेदार आणि रवाळ अशी बर्फी तयार करणार आहोत. सेम तशीच झाली आहे ही बर्फी. आता हे आपण अर्धा तास असंच ठेवूयात. हे बघा, मी ही बर्फी छान थंड करून घेतली आणि एका प्लेटमध्ये काढून घेतली. बघा, अगदी व्यवस्थित निघालेली आहे ही बर्फी. मी फक्त वीस मिनिटे अशीच ठेवली होती. वीस मिनिटांमध्ये मस्त अशी सेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही आपण कट करून घेऊयात. पहिल्यांदा आपण हे मध्यभागी कट करून घेणार आहोत. छान अशी ही बर्फी मी कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता काय मस्त दिसते ना. खायला सुद्धा अप्रतिम लागते आणि करायला सुद्धा अगदी सोपी आहे, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाहीये. हे बघा, मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. हे बघा, काही मऊ आहे ही बर्फी. याचं टेक्स्चर बघा तुम्ही. अजून एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, मस्त दाणेदार, जिभेवर ठेवताच विरघळते ही बर्फी. तुम्ही सुद्धा ही बर्फी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.